ए जेडे, ए बाय, अगं उठ की अगं.
झोपू द्या हो मला.
अगं सूर्य तुझ्या आधी उठला तरी अजून तू पासलीस.
सूर्य माझ्या आधी झोपायला जातोय ते नाही का तुम्हाला दिसत? झोपू द्या ना तर बघा मग उशीच घालीन.
बर बाय, झोप 5 वाजेपर्यंत.
No, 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 no.
काय हो, लग्न झालं तर दुसऱ्या बायका बघताय?
आता काय आहे तेव्हा मला सांग, उपास असला तर मेनू कार्ड बघायचं नसतं का? बघ ना किती सुंदर आहे.
No, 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 no.
चला घरात. का हो तुम्ही एवढं टेन्शन मध्ये बसलाय?
अगं काय माहित आहे का, माझं सगळं मित्र गोव्याच्या देवाला चालले.
हा, मग तुम्हाला बी जायचंय, मग जावं की मग.
अगं तुला तर माहित आहे ना माझ्याकडे काहीच पैसे नाहीत आणि सगळे मित्र चालले ते ना गोव्याच्या देवाला, आणि मी बी तिथे गेल्यावर पाणी सुद्धा पिणार नाही. मी नवस केलं ना तू मिळावी म्हणून.
अयो, माझ्यासाठी नवस केलं वय, मग मिळाली की मी, जावा की मग.
अगं पण मग आहे का काय पैसे तुझ्याकडे?
अहो, माझ्यासाठी नवस केलं ना, देते की पैसे, जावा तुम्ही देवाच्या गोव्याला. हा, पण तिथे गेल्यावर तुम्ही काय खाणार काय पिणार हो?
तिथं गेल्या होय, अगं ते नारळ पाणी, पुन्हा म्हणलं तर बियर, विस्की लय कडू असतं. पण आता करीन तुझ्यासाठी, त्या नवसासाठी सण, तेवढं पैशाचं बघ.
किती व किती करताय माझ्यासाठी, किती सण करताय हो, किती काय काय करताय. तुम्हाला एवढे पैसे देणार नाही होय. जाऊ की तुम्ही गोव्याच्या देवाला, देते मी तुम्हाला पैसे. हा? आता लगेच लगेच देते, 2 मिनिटातच. का हो प्रत्येक वेळेस तुम्ही असं करता? तुम्ही ना तुमच्या नातेवाईकाला सगळं घेता, सगळं करता, पण माझ्या नातेवाईकाला काहीच करत नाही. का बरं असं दोन दुजापणा करता?
अरे थांब थांब थांब, हे बघ, मी ना माझ्या सासूला साडी घेणार होतो, पण ती कॅन्सल करून मी तुझ्या सासूला साडी घेतली. आणि मी माझ्या सासऱ्याला गाडी घेणार होतो, ती कॅन्सल करून मी तुझ्या सासऱ्याला गाडी घेतली. मी माझ्या मेहुणीला साडी घेणार होतो, ती कॅन्सल करून तुझ्या नंदेला साडी घेतली. आणि 2 दिवस झालं माझा मेहुणा रडत बसला होता मोबाईलसाठी, ती कॅन्सल करून तुझ्या दिराला मी 25,000चा मोबाईल घेऊन दिला. आणि अजून वर तोंड करून काय म्हणते का, माझ्या नातेवाईकाला काय करत नाही. हे कोणाच्या नातेवाईकाला करतोय?
हा, बरोबर आहे अहो.
No, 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 no.
होय अहो. हा, माझेच नातेवाईक आहेत. हा, होय अहो.
किती इडे आहे ग?
इडे तर मग लग्न कशाला केलं?
मला वाटलं माझ्या प्रेमात इडे आहे. पण मला काय माहित होतं तू जन्माचीच बावळट आहे आणि इडे आहे.
No, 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 no.
जेड आहे.
हा.
तुला एक प्रश्न विचारू का ग?
हा, विचारा की.
समजा एक डझन आंब 300 रुपयाला, तर एक आंबा कसा पडला ग?
हा. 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 सोप्पा आहे की हो, पिशवी फाटली असेल, पिशवी न पडला असेल.
हा, बरोबर आहे.
मग.
हा, टॅलेंट आहे तो.
मग उग नाही.
पहिलीच इडी होती का डोक्यावर पडली होती का?
No, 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 no.
काय विचार करता हो एवढा?
अगं, माझ्या खिशात 5000 रुपये होतं आणि कुठं पडलं का काय झालं, गुमलं काय माहिती. तो आम्ही घेतलं काय?
नाही हो, नाही मी घेतलं, शपथ नाही मी घेतलं. तुमच्याकडे तर पैसे नसते तर कसं काय आलं तुमच्याकडे पैसे?
अगं, ते मित्रांनं मला दिलं होतं ठेवायला, मला 2-3 दिवस ठेव तुझ्याकडं म्हणून ते ठेवलं होतं. आणि कसं काय झालं काय माहिती, आणि कुठं पडलं काय माहिती. ते आता लय मला मारा लागल. लय डेंजर मित्र आहे अगं. तुझ्याकडे काय असलं तर दे की. आहेत का तुझ्याकडं?
नाही हो, माझ्याकडे नाही तर पैसे. माझ्याकडे आहेत तर पण 4,500 आहेत, मी साडीला ठेवले तर.
कशाची तुझी राहू दे साडी, मी मेल्यावर काय उपयोग त्या साडीचा? लय डेंजर आहे अगं ती, मला मारू बिरून टाकल. दे तेवढं तरी.
अहो, माझ्याकडे 4,500 साठले तर.
असू दे, 4.5 तर 4.5. त्याला सांगतो पुन्हा 500 रुपये द्यायला. दे.
राहू द्या, देते, पण जीवाचं वाईट बरं काय करू नका. आणि हिथनं मोरं ना कुणाचं काय सुद्धा घ्यायचं नाही आणि त्याच्याकडून तर अजिबात पैसे घ्यायचं नाही. तर देते मी, थांबा आणते.
येस.
No, no, no.